Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. काही दिवसांपूर्वी रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी रेव पार्टी प्रकरणात अटक केली होती. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असतं. आयात पोलिसांच्या कारभारावर खेवलकर यांच्या वकिलांनी आक्षेप घेतला होता. स्वतः रोहिणी खडसे या सुद्धा वकिलीचा कोट घालून पतीसाठी न्यायालयामध्ये पोहोचल्या होत्या. यानंतर आज खडसे आणि पवारांची भेट ही लक्षवेधी ठरली आहे. मात्र ही भेट केवळ पक्ष संघटनेच्या कामासंदर्भात असल्याचं स्पष्टीकरण खडसे यांनी दिलंय.
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर आपली सगळी तुम्ही सांगा.
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही आहे.
बरं,
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं, तशीच ही कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
ताई ताई
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
ताई, काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती NDPS ॲक्टच्या अंतर्गत आहे. NDPS ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
ताई, पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पोलीस पोलिसांना तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हमधले पासवर्ड आमदारांकडे जातात ते त्यानंतर लगेच लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अश्लील व्हिडिओ आहे.
गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली का?
तुम्हाला काय एकूणच या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का काय?
असं काहीही नाही. त्या दिवशी मी CP कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज CP कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते. आणि
ताई, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली अंधार आहे हा सगळा, तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर.
करू द्यात ना, मग काय झालं,
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावरती तुम्ही, पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता, तर त्याच्यावर काय तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी?
योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार. ते येऊन भेटून गेले. पाळत ठेवणं, त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचा हेतू नव्हता. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.